Shri Swami Samarth. आज आपण Eka varkaryachi katha ऐकणार आहोत. त्याचं नाव माझा विठोबा जगवायला आला. आषाढी एकादशीच्या 2 दिवस आधीचं सकाळचं वेळ. वारकरी दिंडीत चालत होते. ज्ञानबा तुकाराम या जल्लोषात असमंसात घुमत होता. हरिभाऊ जोशी आपल्या पत्नीसोबत, गौरीबाई तिचं नाव होतं, तेही चालत होते. ते आज थोडे थकलेले वाटत होते, पण चेहऱ्यावर नेहमीसारखं समाधान. गौरीबाई हळूच हसत, किती वेळ म्हटलंय तुम्हाला, थोडं थांबा, वय झालंय आता. हरिभाऊ हसत म्हणाले, गौरी, हे शरीर माझं नसलं तरी चालेल, पण ही वारी नाही चुकवायची ग. इतक्यातच अचानकच हरिभाऊंचा श्वास अडखळतो. त्यांनी छाती पकडली आणि दिंडीच्या मधोमध खाली कोसळले. गौरीबाई घाबरून म्हणाल्या, हरिब, काय झालं रे तुला? कोणी डॉक्टर आहे का? दिंडीत एकच गोंधळ. काही वारकरी धावून आले. मेडिकल टीममध्ये असलेली डॉक्टर अदिती देशमुख ताबडतोब तिथे पोहोचली. डॉक्टर अदिती हरिभाऊंना चेक करून म्हणाल्या, हार्ट अटॅक आहे, पल्स खूपच मंद आहे, ॲम्ब्युलन्सला आता यायला वेळ लागेल, लगेच CPR सुरू करते. गौरीबाई, देवा विठोबा रे, तूच काहीतरी कर, माझ्या हरिबाला तूच वाचव, त्याला अजून वारी करायची, अजून तुला अभिषेक घालायचाय. तिच्या डोळ्यातून धारा वाहत होत्या. सगळे वारकरी हात जोडून विठोबा विठोबाचा गजर करत होते. अचानकच एक निळ वस्त्रधारी तुळशी माळा घातलेला तेजस्वी तरुण गर्दीपुढे आला. त्याचे डोळे शांत पण खोल करुणेने भरलेले. तो पुढे आला. डॉक्टर अदितीकडे बघून हळू आवाजात म्हणाला, थांबा, आता माझा वेळ आहे. त्याने हरिभाऊंच्या छातीवर हात ठेवला, डोळे बंद केले. एक मंद प्रकाश त्याच्या हातातून निघाला. पलभरात हरिभाऊंच्या छातीचा हलकासा हालचाल झाला. हरिभाऊंनी हळूच डोळे उघडले. गौरीबाईंनी आश्चर्याने ओरडली, हरिबा, उठलास रे तू? डॉक्टर अदिती संपूर्ण स्तब्ध. ती फक्त एवढंच म्हणाली, हे मेडिकल सायन्सच्या पलीकडचे आहे. गौरीबाई त्या युवकाकडे वळली, पण तो गायब झाला होता. कितीही शोधत तो कुठेही नव्हता. फक्त त्याचं उभं असलेल्या जागेवर एक तुळशीचं पान आणि एक चिमूटभर भस्म पडलं होतं. अंत. आषाढी एकादशीच्या दिवशी हरिभाऊ जोशी आपल्या पायावर उभे राहून दिंडीत पहिल्या रांगेत ढोल वाजवत होते. ते सतत एकच वाक्य म्हणत होते, मी मेलो होतो, पण विठोबा मला परत घेऊन आला. संपूर्ण दिंडी गुंजत होती. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, जय जय राम कृष्ण हरी. ही कथा एका श्रद्धेची गाथा आहे, जिथे भक्तांची हाक ऐकून विठोबा स्वतः येतो, मृत्यूंच्या दारातून भक्ताला परत आणतो. Thank you for watching this video. Like, share and subscribe this channel.